महाराजांचं नाव किती पण मोठं करता येत आहे, पण आज ज्ञानी भक्ताला एक अर्थभक्त असल्याशिवाय किंवा अर्थाची जोड असल्याशिवाय ते असणं उद्धार होत नाही. आणि ते करण्याकरता तुम्ही तीर्थक्षेत्राचा पर्याय असणारा शासनाचा, पर्यटन असणारा शासनाचा पर्याय तुम्ही आम्हाला काढून दिला आणि चांगल्या योग्य गतीने मार्गी लावून द्या. आज तुमच्या साथ आहोत, पण विधानसभेला विधानसभेच्या आधी आम्हाला कुठं तर थोडासा पर्याय दाखवा. विधानसभेच्या आज तर तुम्हाला भरपूर साथ करणार आहोत, तुम्ही शब्द दिलेला, पण विधानसभेच्या आत का अजून याच्यापेक्षा तुम्हाला भरपूर याच्या पुढे आम्ही तुम्हाला साथ देऊ. एवढं दोन बोल दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढचं गुन्हा सांगा की महाराज. बोला बाबा, बोला बोला. बहुत बोलतील आता काय कमी.
आज या ठिकाणी आता बोधले महाराजांनी या ठिकाणी प्रास्ताविकमध्ये गावाचं जे आपली पंढरपूर नंतर आपण धामणगावकडे पाहतो आणि ह्याला सुद्धा एक पंढरीचंच महत्व आहे बांधवांनो की आदरणीय मानकोजी महाराज यांच्या या पावनभूमीमध्ये आज या ठिकाणी आपण सगळेजण एकत्रित आलो. आज सगळेच मला एवढा म्हणतोय सगळेच्या सगळे नेते मंडळी इथं उपस्थित आहेत, त्याबद्दल मी मानकोजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो की बहुतेक करून चांगली सद्बुद्धी सांगत राहील तेव्हा. आणि अशीच या बार्शी तालुक्याच्या विकासाकरता मानकोजी महाराजांनी सगळ्यांना सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना त्यांच्या. आज खरोखर संपूर्ण बार्शी तालुक्यामध्ये गेली पंचवीस तीस वर्ष झाली आपण सगळं पाहतो की आपला तालुका हा विकासापासून वंचित राहिला होता आणि त्यातली त्यात तर वैराग भाग म्हणलं तर खुरपं द्यायचं म्हणलं तरी फार कठीण परिस्थिती. त्या माध्यमातून काम करत असताना खऱ्या अर्थानं वैराग भागाला न्याय देण्याची परंपरा त्या ठिकाणावर सुरू झाली आणि भविष्य काळामध्ये या ठिकाणी न्याय देत असताना मी दोन हजार चार ते नऊ साली आमदारी झालो. बऱ्यापैकी या संपूर्ण भागामध्ये मला काम करण्याचा योग या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी ज्यावेळेस मी भगवंताचा भक्त म्हणून रोज दर्शन भगवंताचं घेतो आणि माझ्या कामाला सुरुवात करतो. आदरणीय भोसलेदादा असतील, जयवंत महाराज असतील किंवा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले आदरणीय बोधले महाराज असतील, सर्व बोधले घराणं असेल की ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी एक सांप्रदायिक शक्ती आणि राजशक्ती आणि या सर्व इतिहासाचा वाचक मी की नेमकं ह्या संप्रदायाची किती मोठी ताकद आहे ती जाणणाऱ्या निश्चितपणानं संप्रदायाचा एक भक्त आहे म्हणून. आणि नेमका आपण जर खऱ्या अर्थानं अंतःकरणातनं भक्तिभावानं जर भगवंताची सेवा केली, पांडुरंगाची सेवा केली तर निश्चितपणानं त्या ठिकाणी त्याला यश आल्याशिवाय किंवा चांगलं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि त्याचं साक्षात उदाहरण म्हणलं तर तुमच्यासमोर उभारलेला राजेंद्र राऊत नावाचा कार्यकर्ता. मी एक पूर्ण मला सांगा, कार्यकर्ता म्हणून काम करत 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 तिथपर्यंत मला पण वाटत नव्हतं. मी मला सुद्धा सांगितलं साहेब, आम्ही खऱ्या अर्थानं फडणवीस साहेबाला सांगितलं सभेमध्ये की आम्ही नेमकं स्वप्नात आहे का तिथं आम्हाला कळतं. कारण मला पण वाटत नव्हतं की मला एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करण्याची एक भावना तालुक्यामध्ये होती. आणि एवढं सातत्याने विचार करत होतो की आपण खरं राजकारण करतोय, खरं आहे. आदरणीय नानांबरोबर मी काम करत होतो, खरं आहे राजकारण, पण राजकारण करत असताना आपण नेमकं ह्याच्यातलं काय घडवायला पाहिजे. जर चांगलं नाव केलं, चांगलं काम केलं तर सगळ्यांचं चांगलं होईल, कल्याण होईल. आणि जर विनाकारण आपल्याकडनं कामच होणार नसेल तर आपण आपलं दुसरं क्षेत्र पाहिजे आवड निवडलेलं बरं, ह्या विचारात मी असायचो. परंतु योगायोगानं सुदैवानं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा दोन हजार चौदा शपथविधी झाला आणि माननीय फडणवीस साहेबांचे माझे दोन हजार चार ते नऊ कालामध्ये एक चांगले मैत्रीचे संबंध होते. मला साहेब म्हणे की राजाभाऊ तुम्ही एक तळमळीचे कार्यकर्ते, माझ्याबरोबर काम करा. मी साहेब लगेच होकार दिला. आणि साहेब मुख्यमंत्री असल्यापासून मी एकच सांगितलं, साहेब काही करा, माझा तालुका हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. तुम्ही मला व्यक्तिगत कुठल्या पदाची गरज नाही, काय नाही काय नाही. एक मी माझे आमदार म्हणून तुमच्याकडे आता कामं घेऊन येणार आहे. भविष्य काळामध्ये तुमच्या सहकार्यातून आमदारही होईल, आमदाराच्या पुढे मला कशाचीच गरज नाही. परंतु लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना माझ्या बार्शी तालुक्याला कुठलीही कमतरता भासू देऊ नका. बांधवांनो, खरोखर आज जर पाहिलं तर मी अडीच हजार कोटीहून अधिक निधी हिशोब केला बघा, भाऊ पण होते माझ्याबरोबर, चार हजार कोटीच्या पुढे आकडा त्या आपल्या विकास कामाचा गेला. आज मुख्यमंत्री सडक योजना असेल, पंतप्रधान सडक योजना असेल, पीडब्ल्यू असेल, तीन चौपन्न पन्नास चौपन्न, आता एस पी साहेब, मी नाना इथं जाधव साहेब, सगळे अधिकारी वर्ग, सगळी काम केलेली मंडळी या ठिकाणी. आणि हा आकडा पाहिला तर मला सुद्धा आश्चर्य वाटतं. आणि मी साहेबांपुढे बघा मांडला आणि खरोखर मी जरी साहेब भागामध्ये असले भगीरथ वगैरे, मी खरंच प्रयत्न प्रामाणिकपणाने करतो, पण खऱ्या अर्थानं त्यांच्या मनातला मोठेपणा आहे. खरोखर एवढं कुठलाही राज्य पातळीवरचा नेता आज कधी एखाद्या साधारण कार्यकर्त्याला एवढी मोठी किंमत देत नसते, परंतु आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याचे एक सार्थक झाल्याचा मला मनापासून आनंद आहे की जी तळमळीनं आता साधं आपलं सततचा पाऊस म्हणा किंवा फळबागाचा अनुदान झाला तर कमीत कमी अठरा वीस किलोमीटर तरी चाललो होतो तेव्हा त्या अनुदान आपल्याला मिळालं.
चारशे बावीस कोटीचं अनुदान आपल्याला मिळालं. असंख्य रस्त्याला असतील किंवा बाजारे असतील, भगवती नागझरीच्या टिटवेरचा विषय असेल, उपसा सिंचन योजना असतील, आपल्या बार्शीच्या एम I D C मध्ये सबस्टेशन असेल, पाणी त्या ठिकाणी पुरवलेलं असेल, नवीन कारखाने त्या ठिकाणी उभारलेले आहेत, सालॉन प्लॅन्ट या ठिकाणी आपण गांधीला उभा करायला लावला, तो चांगला चालतोय, आर्यन बंद पडलेला तो चालू केलेला आहे. आज या ठिकाणी आवर्जून मी सांगू इच्छितो, संतराम कारखाना सुद्धा ही वैरागची अस्मिता आहे. मी कधीच बोलत नव्हतो त्या कारखान्यावर, परंतु काही माझे चांगले उद्योगपती मित्र आहेत आणि मी फडणवीस साहेबांना एकच विनंती केली, साहेब म्हणलं आणखी माझ्यासाठी काय करायचं असलं तर मला मी मगाच म्हणलं की कुठलं पद बीप कसलीच घेणं देणं नाही, फक्त जर करायचं असेल तर वैराग भागाची एक अस्मिता आहे, बार्शी तालुक्याचं वैभव आहे, जुन्या जाणत्या माणसाची आठवण आहे आणि या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये संतराम कारखान्याचा एक भोंगा चालू करून द्या आणि तो कारखाना चालू करून द्या. साहेबांनी मला होकार दिलेला आहे. चांगल्या उद्योगपतीला घेऊन तोही कारखाना लवकरात लवकर आपण बांधवांनो चालू करू, जेणेकरून या भागातला अर्थकारण वाढेल. वैराग शहराला सुद्धा आपण पाणी पुरवठ्याचं योजना, पंचवीस एकर जमीन आपली कारखान्याची, पंच्याहत्तर एकर जमीन बाद झाली आपल्या कारखान्याला, उर्वरित दीडशे एकर होती एम I D C ज्या पद्धतीने आपण काकाचवाडीला केली त्याच पद्धतीने एम I D C या ठिकाणी वैरागच्या त्या परिसरामध्ये मी सगळं माझ्याकडे आराखडा तयार आहे, ते पण करून घेऊ. कौडगावची एम I D C आपली पूर्वीच मंजूर झालेली आहे. त्याचबरोबर उपळाई एक एम I D C आणखी मी उपळाई सिंदरीच्या मध्ये एक एम I D C, चारही बाजूला चार एम I D C, आज दोन झाले, आणखी दोन एम I D C आपल्याला करतो की जेणेकरून त्या त्या भागातली तरुण त्या त्या ठिकाणी उद्योगधंदे करून तिथंच मोलमजुरी त्या ठिकाणी रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा सातत्यानं आताच राहिलास मध्ये मी बोललो, आणखीनही सगळ्या जवळगावकरांसमोर बोलतो किंवा धरणाच्या, आज धरणं जरी जवळगावचं असलं किंवा हिंदीचं असलं किंवा ढाळे पिंपळगाव असेल, बाबळगाव असेल, की आपल्या सगळ्यांना प्रत्येक थेंबाना थेंबा थेंब पाण्याचा विचार करणं गरजेचं. आज आपण उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून दोन पॉईंट एकोणसाठ टी एम सी पाणी घेतोय. बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र आपलं ओलिताखाली येणार आहे उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून. आणि हे पाणी आपल्याला येत असताना साठवण तलावाचे आपण पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर करतोय. लाडोळ्याला जाऊन बघा तुम्ही कसे केले, पांढरीला बघा, संगमनेरला बघा, त्याची दुप्पट तिप्पट चौपट केल्यानंतर प्रोफेशन वाढणार आहे. आणि जी आपली जुनी तलाव आहे, ही मोठी मध्यम प्रकल्प आहेत, त्या तलावाला सुद्धा आपण काळजीपूर्वक पाणी वापरणं गरजेचं. आज पूर्वी एखाद्या हजार एकर जर जमीन एखाद्या गावामध्ये असेल तर शंभर दोनशे एकरच्या वरती बागायत नसायची, परंतु जे माळ होती किंवा जे माळरान वगैरे होतं, आता एखादा डोंगराचा चढाचा भाग जर सोडला तर माझ्या माहितीप्रमाणे नव्वद टक्के जमीन वाळवाटीखाली आली.
कुणी बोर मारले, कुणी स्वतः विहिरी केल्यात, कोण पुण्या मुंबईला बहात्तरच्या दुष्काळामध्ये मजुरी करता गेलेलो तर चार पैसे झाल्यानंतर परत गावात आलेला आहे. आणि पाण्याची फार मोठा उपसा पण झालेला आहे आणि पाण्याची फार मोठी आवश्यकता, त्याकरता पाण्याचं सुद्धा आता कितीतरी वेळेस वाद होतो. जवळगावमध्ये पाणी असले की धामणगावमध्ये सोडलं नाही सोडलं नाही बघतो ठेवतोय सगळं चालेल. पाणी सोडलं बाबा तुम्ही दुरुस्तीचं काम आता करताय बघताय साहेब, तुम्ही पण इरिगेशन मध्ये काम केलं, किती पाणी वाया जाते. कॅनलमधून पाणी जात असताना माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस तीस टक्के सुद्धा पाणी तुम्हाला कामाला येत नाही, साठ सत्तर टक्के पाणी वाया जातं. त्या पाण्याचा थेंब पण वाया जाणार नाही. या पद्धतीने पाईपलाईनद्वारे खाली पाणी सोडण्याची आपण जर व्यवस्था केली, तसा प्रस्ताव मी पाठवलाय, जवळगावचा पण पाठवलाय, हिंगणीचा पण पाठवलाय, बाबळगाव आणि झाडे चारच्या चार दोन मंत्रालय आता मंजुरीला आहे आणि दोन तीन नेरगड पुण्याला मंजुरी आहे. ह्याच्या अगोदर तयारी केली. भविष्य काळामध्ये पाकरी वगैरे ह्या तलावाची सुद्धा पाठवणार की जेणेकरून आपला आता शंभर एकर जर भिजत असेल तर कमीत कमी तीनशे एकर जमीन, तिप्पट जमीन भिजावी, हा त्या पाठीमागे उद्देश आहे. जेवढे किती वेळ लागणार आहेत तेवढे पण आपल्याला करता येणार आहेत. आणि हा सगळ्या गावाला दिलं पर्यटन कोटी रुपयाचा निधी यायचा होता. दोनशे माझ्या पुढे आले नरसिंहाचं मंदिर काळेगाव आणि हे मला माझे साहेब म्हणजे असं करा म्हणलं की आमची धाकटी पण वेळेचा विषय आहे. आता बाकीच्या गावाला आणखी प्रश्न उपलब्ध करून देतो, तुम्ही काळजी करू नका. कारण या ठिकाणी भगवत तीर्थ क्षेत्राच्या बाबतीमध्ये सुद्धा तिकडं तिकडं धाकटी पंढरी ही जे महत्व आपल्या संपूर्ण या ठिकाणी पर्यटन स्थळाच्या माध्यमातून, तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी वाढवायचं आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला ठोस काम करायचं आहे, उद्योगधंद्याच्या बाबतीमध्ये आपल्याला ठोस काम करायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आज गावामध्ये चार पाच गट आहेत. माझी बांधवांनो सगळ्याला नम्रतेची विनंती, राजकारण या देशाच्या निवडणुका आणून आज किंवा की हा नरेंद्र मोदींना मतदान द्यायचं का कुणाला दुसऱ्याला द्यायचं, हा जर सगळ्यांनी आत्मपरीक्षण करून विचार केला तर तुम्हाला नरेंद्र मोदी समोर दिसणार आहे. कारण ज्या व्यक्तिमत्वाने संपूर्ण अर्थव्यवस्था मजबूत ठेवली, सर्व घटकाला या ठिकाणी विविध योजना सांगायच्या म्हणलं तर वेळ पुरणार नाही, परंतु असंख्य योजना या ठिकाणी सर्व स्तरातील नागरिकांना या ठिकाणी कोरोनामध्ये एवढं संकट आलं असताना एकशे चाळीस कोटीचा देश सुरक्षित ठेवला मित्रांनो, आणि देशाच्या सीमा सुरक्षित ठेवल्या. आपण पाहतो की बघा तुम्ही चायना कोण वाचून बसलेला आहे, पाकिस्तान बदला घेण्याकरता तडफडतोय. एवढं दोन हजार चौदाच्या अगोदर किती आपल्या सैनिकाचे हाल असायचे बॉर्डरवर बघितलं ना, मोठे मोठे दगड घालायचे, टोपी फोडायची आपल्या मिलिटरीची किंवा अधिकाऱ्यांची. आज कुणाची हिंमत आहे का मला सांगा, दगड हातात घेतला तर टोकरच फुटतं शेजारचा.
इतक्या पॉवर आपल्या मिलिटरीला दिलेले आहेत आणि शेवटी सरसा मात्र पगडी हजार आहे. त्याच्यामुळे एखादं काम मागं पुढे होईल, परंतु आपल्या देशाची सुरक्षा किंवा देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवणाऱ्या पंतप्रधानाला आपण त्या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. आज शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये थोडं काही कमी जास्त गोष्टी सरकारकडून होत असतात, नाही असं नाही, कारण हा सगळ्यांचा क्वेश्चन आहे. सरकार मदत पण करते, कुठंतरी मध्यमवर्गीयांना दिलासा देण्याकरता एखाद्या शेतकऱ्याला अन्याय पण होते, नाही असं नाही, कुणी ती नाकारण्याचा विषयच नाही. कुठलंही सरकार असू द्या, ह्या गोष्टी घडतच असतात, परंतु जरी घडल्या तरी त्या दुरुस्त करण्याची मानसिकता किंवा तो लोकप्रतिनिधी त्या जे वरिष्ठ पातळीवरती जी काम करणारे नेते म्हणजे त्यांना पटवून देण्या इतपत त्यांनी धाडसानं बोललं पाहिजे. आज मला मला सांगा, मी मी साहेबांसमोर बसलो होतो, सगळेजण होतो, एकच विषय होता की सोयाबीनचं कांद्याचं मी ठोकले. तुम्ही व्हिडिओ क्लिप आता टाकतो मी सगळ्याला. साहेब म्हणजे काय करावं लागलं पाहिजे? मी म्हणलं पूर्वी तीनशे रुपये अनुदान दिले पर क्विंटल सोयाबीनचे, युक्रेन रशियाचं युद्ध असल्यामुळे साहेब भाव घसरले आणि जी अपेक्षा होती साडेपाच सहा हजार ती पाच हजार रुपये सोयाबीन खेळले. काहीतरी त्याला अनुदान देणं गरजेचं आहे. चार हजार कोटीची तरतूद केली आहे, निश्चितपणानं पर क्विंटलला पुढे अनुदान मिळेल. कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आता कांदा शॉर्टेज झाला म्हणून, कमी झाला म्हणून त्यांनी निर्णय घेतला, परंतु कांद्यामध्ये पण थोडा फटका बसलेला आहे आणि ह्याची सुद्धा नुकसान भरपाई तुम्हाला द्यावी लागेल. साहेब म्हणलं, साहेबांनी विनंती मान्य केली, मी विनंती केली राजभवनमध्ये निश्चितपणानं आपण तरतूद कांद्यावरती पण करू आणि पर क्विंटल अनुदान मला फक्त व्यवस्थित परत सगळ्या गोष्टी व्यवस्थित माझ्याकडे मागा, मी पण माहिती परत खात्याकडे घेतो आणि जे काही नुकसान झालेलं आहे मला पण त्याची जाणीव आहे, पण कुठल्याही शेतकऱ्याला वाऱ्यावरती सोडलं सोडलं जाणार नाही अशा पद्धतीचा मलाही शब्द दिला. त्यामुळं एखाद्या दुसऱ्या गोष्टी करता कुठंतरी आपण रुसवा काढणं हे होण्यापेक्षा आपण देशहिताला महत्व देणं अत्यंत गरजेचं आहे. कामाच्या बाबतीमध्ये कुणी धामणगावमधल्या मंडळींनी कुठलीही काळजी करू नका. वेळोवेळी माझ्यावरती जी जबाबदारी होता, तीर्थक्षेत्राचा विषय, पाईपलाईनचा विषय, रस्ते वगैरे बरंच बहुतेक करून मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिलेला आहे. भविष्य काळामध्ये पण निधी देतो. मेन रस्त्याचं पण काम आहे, परंतु या ठिकाणी अर्चनाताई पाटील हे आपल्या राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावरती उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याकरता आपल्या उस्मानाबाद धाराशिवचं मत हे शंभर टक्के असणं गरजेचं आहे. आणि जर आपण बार्शी तालुक्यानं जिकडे बार्शी तिकडे सरशी करून दाखवलं तर तुम्ही सांगायचं आणि मी ऐकायचं, जर काही कमी पडलं तर मग मला धरायचं, एवढाच या ठिकाणी शब्द देतो. आणि आपण सर्वजण मोठं मताधिक्य द्यायला एवढी अपेक्षा करून एवढ्या मोठ्या संख्येनं सगळेजण उपस्थित राहिला आणि सगळेजण एका जीवाने या ठिकाणी काम करण्याचा निर्णय घेतला, मला माझ्यावर चर्चा केली, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.